नमस्कार मित्रांनो, आपण शेजाऱ्यांना काही वस्तू मागतो, पण आजपासून पुढील सहा गोष्टी शेजाऱ्यांनी दिल्या तरी घेऊसुद्धा नका आणि देऊसुद्धा नका. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या सहा गोष्टी. एक, शेजाऱ्यांकडून दही अजिबात आणू नका. अनेकदा घरात आपल्याला दही लावायचं असतं, मग अशात आपण शेजाऱ्यांकडून थोडं दही घेऊन येतो. मात्र असं करत असाल तर जरा थांबा, कारण असे मानले जाते की शेजाऱ्यांकडून दही आणल्याने घरातील शांतता नष्ट होते. म्हणूनच दही खरेदी केल्यानंतरच वापरावे. दोन, शेजाऱ्यांकडून उसने मीठ आणू नका. मीठ हा आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. बऱ्याच लोकांना अशी सवय असते की स्वयंपाक करताना मीठ संपले की ते शेजाऱ्यांकडे मिठाची मागणी करतात. मात्र मीठ हे नेहमी खरेदी केल्यानंतरच वापरावे असं सांगितलं जातं. फुकटचं मीठ वापरल्याने जीवनात मोठ्या अडचणी येऊ शकतात. हे ऋण माणसाला मृत्यूनंतरही फेडावं लागतं. तीन, शेजाऱ्यांकडून सुई मागून आणू नका. घरोघरी शिवण्यासाठी सुई आपल्याला सर्रास पाहायला मिळते. कधी सुई तुटते, मग कधीतरी धावपळ असल्यास शेजाऱ्यांकडून सुई आणून ती वापरली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार त्या सुईबरोबर तुम्ही त्या व्यक्तीच्या वाट्याचा शनीचा प्रभावही तुम्ही तुमच्या घरात आणत आहात. म्हणूनच सुई नेहमी खरेदी करा आणि नंतर वापरा. चार, शेजाऱ्यांकडून मोहरीचं तेल उसने आणू नका. मोहरीचे तेल कधीही फुकटातलं किंवा मागून आणलेलं वापरू नका. जर तुम्ही असं केल्यास शनिदेव क्रोधित होतात आणि त्याचे विपरीत परिणाम तुम्हाला भोगावे लागतात. पाच, शेजाऱ्यांकडून लोखंडी वस्तू अजिबात आणू नका, कारण लोखंडाचा संबंध शनिदेवाशी आहे. त्यामुळे लोखंडापासून बनवलेल्या वस्तू इतरांकडून आणून वापरू नका. असे केल्याने आर्थिक संकट वाढते, तसेच घरातील शांतताही भंग पावते. सहा, इतरांचा रुमाल कधीच वापरू नका, कारण मित्राचा किंवा मैत्रिणीचा रुमाल वापरणंही अशुभ मानलं जात आहे. असं केल्यास मैत्रीत दुरावा येतो. याशिवाय काळे तीळ, माचीस, दूध याही गोष्टी कायम विकत घेऊनच वापराव्या असं सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.